ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तुम्ही जे म्हणताय प्रस्थापित पक्षांचा जो आव्हान आहे तो माझ्यासमोर नाही आहे. माझ्यासमोर जो मूळ प्रश्न आहे तो सोलापुरी जनतेचा आहे, गोरगरिबांचा आहे, त्यांच्यासाठी मी आहे इथे. माझा फोकस फक्त जनतेकडे आहे.
नाही, पण तुम्हाला फाईट त्या उमेदवारांशी करायची आहे तर कोणते मुद्दे घेऊन आपण त्यांच्याशी फाईट करणार आहात? कारण त्यांच्या आता असं चालू आहे की माझं चारित्र्य हनन होईल, एक जण म्हणतोय की नाही आम्ही मोदीजीच माझे उमेदवार आहेत. याच्यामध्ये आपण कसं पाहता या सगळ्याकडे, आपण कशी फाईट करणार? कारण प्रत्यक्ष तुम्हाला त्यांच्याशी लढायचं आहे.
माझं मूळ फाईट जी आहे ती तत्वांवर आहे. एखाद्या नेत्यांनी, एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, आता नेता म्हटलं तरी तो सामाजिक कार्यकर्ताच असतो, त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी कशी अंमलबजावणी करावी शासनाची, गव्हर्नन्स ज्याला म्हणतो आपण, ती कशी करावी हे मला पटत नाही आतापर्यंत जे झालेलं आहे ते. त्यामुळे मला ही संधी मिळाली आहे तर त्या गव्हर्नन्सचा पुरेपूर उपयोग मी माझ्या जनतेसाठी करीन.
तुमच्या तालुक्यातला
इंडस्ट्रीचा मी थोड्या वेळापूर्वी उल्लेख केला की टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे ती आता डेड झाली आहे, ती बऱ्यापैकी चेन्नईला गेली आहे. आपल्याकडे जास्तीत जास्त थोडेफार पॉवर लूम्स आहे, पॉवर लूम्स आहे. आता सध्याच्या काळाला जर बघितलं तर लॉट ऑफ इंडस्ट्रीज, खूप सारे इंडस्ट्रीज येऊ शकतात इकडे. इंडस्ट्रीज म्हणजे कसे, जशी I T industry झाली, I T industry पुण्यालाच का असावी, बँगलोरलाच का असावी, ती सोलापूर सारख्या छोट्या ठिकाणी छोटे कॉल सेंटर्स येऊ शकतात जिकडे करून तरुण वर्गाला नोकरी मिळेल.
एक फरक लक्षात येतोय, दाखवण्याशिवाय दुसरं काही करत नाही आणि काँग्रेसचा उमेदवार विषयांतर करतो दुसरं काहीतरी सांगून. विकासाच्या मुद्द्यावरती बोलणारा उमेदवार सोलापूर जनतेकडे नाही, तो उमेदवार वंचितनं दिलेला आहे. आमचं सोलापूर जनतेला आव्हान आहे की त्या उमेदवाराचा स्वीकार करून तो बहुमताने निवडून द्यावा.
देऊन कसे कशा पद्धतीनं जनतेला अपील करायला लावू?
जनतेची दिशाभूल बरेच वर्षे होत आलेली आहे. आता जनतेला ते कळालेलं आहे की हे दिशाभूल करणारे मुद्दे कितपत महत्त्व द्यायचं. विकासाचे मुद्दे घेणारा प्रतिनिधी कित्येक वर्ष या सोलापूरला मिळालेला नाही. आज राहुलजींच्या रूपाने तो उमेदवार मिळालेला आहे, ही जनता समजून घेईल आणि जनता आपोआपच आमच्या पाठीशी उभी राहील.
बाळासाहेब आंबेडकरांची सभा इथे सोलापूरमध्ये होणार आहे का, किंवा कसं नियोजन आहे, केव्हा होऊ शकते, साधारण अर्ज कधी दाखल करणार तुम्ही?
तिसऱ्या टप्प्यातली रणधुमाळी सुरू झाल्यानंतर, म्हणजे दुसऱ्या टप्प्याचं मतदान झाल्यानंतर बाळासाहेबांची सभा सोलापूरमध्ये होईल सव्वीस तारखेला.
सव्वीस तारखेनंतर का?
ओके.